नमस्कार मित्रांनो, G.K Storyteller मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक चित्तथरारक आणि भयानक असा अनुभव. आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला जास्त वेळ न घेता आजच्या अनुभवाला सुरुवात करूया. गेल्या वीस वर्षांपासून मी महामंडळाच्या सेवेत वाहक म्हणजेच कंडक्टर म्हणून कार्यरत आहे. खरं तर बऱ्याचशा लोकांचा भूताखेतांवर विश्वास नसतो, पण माझा मात्र लहानपणापासूनच या गोष्टींवर विश्वास आहे. त्यामागे एक विशिष्ट कारण आहे, ते म्हणजे मी मूळचा कोकणचा. मी बऱ्याचदा असे अनुभव घेतलेले आहेत, त्यामुळे अगदी लहानपणापासून या गोष्टींवर माझा ठाम विश्वास आहे. तर चला वळूयात आजच्या अनुभवाकडे. तर पाच वाजेची मुंबई नाशिक गाडी निघाली. रोजच्याप्रमाणे प्रवास चालू होता. मुसळधार पाऊस बरसत होता. मस्त निसर्ग बघत बघत सगळे आपापला प्रवास काटत होते. कसारा घाट लागला आणि तोच गाडी झटके खात बंद पडली. काय झाले कुणास ठाऊक, सर्वजण विचारू लागले. मी चालक सुधीरला काय झाले म्हणून विचारले. त्यावर त्याने सांगितले, काहीतरी छोटासा मोठासा मेजर प्रॉब्लेम झालाय. आता हे ऐकताच प्रवासी चिंतेत पडल्याचे दिसून आले. मी लगेच डेपोत फोन केला. तेव्हा आमच्या मागेच मुंबई पुसद गाडी येत असल्याचे मला समजले आणि रिपेरिंग व्हॅनही लगेच येते असं सांगत फोन ठेवला. आम्ही लगेच मागून येणाऱ्या गाडीची वाट पाहू लागलो. थोड्याच वेळात गाडी आली. मी हात देऊन गाडी थांबवली. गाडीत बऱ्यापैकी मोकळी जागा होती. तिकिटाची लिस्ट वाहकाकडे देऊन मी बाहेर आलो. गाडी लगेच निघून गेली. आता मी आणि सुधीर मेकॅनिकची वाट पाहू लागलो. रात्रीचे साडेनऊ झाले होते. जेवण करूनच निघाल्यामुळे आम्ही मस्त थोडा वेळ झोपायचं ठरवलं. कसल्याशा आवाजाने मला जाग आली. मेकॅनिक आला होता. घड्याळात पाहिले तर रात्रीचे साडे अकरा झाले होते. मेकॅनिक त्याचं काम करतच होता. तोवर मी घरी फोन लावून घडलेला प्रसंग सांगत आईबाबांना उशीर होणार असल्याचे कळवले. अखेर दीड तासांच्या अथक प्रयत्नानंतर गाडी चालू झाली. मेकॅनिक लगोलग निघून गेला. आता सुधीर आणि मला गाडी नाशिक डेपोत लावून घरी जायचे होते. आम्ही राहायला नाशिक येथेच होतो. पावसाचा जोर चांगलाच वाढला होता. सुधीरला लवकर लवकर चल म्हणून सांगत मी पुढे त्याच्या बाजूच्या सीटवर जाऊन बसलो. पाच मिनिटे होत नाहीत की अचानक गाडी थांबवायला जी घंटी वाजते ती घंटी वाजली. पहिल्यांदा वाजली तेव्हा आम्ही त्याकडे दुर्लक्ष केलं, पण मात्र ती दुसऱ्यांदाही वाजली.
सहसा अशी न वाजवता घंटी वाजत नाही. घंटी दुसऱ्यांदा वाजताच आमच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. सुधीर माझ्याकडे बघत म्हणाला, काय रे, सगळ्यांना उतरवलं होतंस ना, कोणी राहिलंय की काय गाडीमध्ये? मी होकारार्थी मान हलवत, अरे मी दोनदा चेक करून आलो बाबा, मागे कोणीही नाही. तेवढ्यात जोरात तिसरी घंटी वाजली आणि मला धडकीच भरली, कारण मी दोन वेळा चेक केलं होतं तेव्हा मागे कोणीही नव्हतं. रात्रीचा एक वाजून गेला होता. मी तर बरोबर चेक केलं होतं असं म्हणत बोलतच मी उठलो आणि मागचा लाईट लावला आणि समोरचं दृश्य पाहून भीतीची तीव्र सनक पायापासून मस्तकापर्यंत गेली. ड्रायव्हरच्या मागे म्हणजे उजव्या बाजूला मागच्या चाकावर जे सीट असतं त्या सीटवर कुणीतरी बाई डोक्यावर पदर घेऊन बसली होती. आयला सुध्या, मागे कोणीतरी बाई बसलेली आहे का? काय बाई? सुधीरने आश्चर्यचकित होऊन विचारलं. एक काम कर, गाडी बाजूला घे. मगाशी चेक केलं तेव्हा तर कुठलीच बाई दिसली नव्हती, मग ही बाई अचानक आली कुठून? सुधीरने गाडी साईडला लावली आणि लगेच मागे आला आणि त्या बाईकडे जातच म्हणाला, अहो ताई, कोण आहात आपण आणि गाडीत कधी बसलात? कुठे उतरायचं तुम्हाला? गाडी डेपोत लागायला चाललीये. ती बाई हुका चुकारेना. डोक्यावर भला मोठा पदर घेऊन खाली मान घालून ती बाई बसली होती. ओ ताई, ऐकायला येतंय का? अरे ही बाई तर काहीच बोलले नाही. आपण झोपलो होतो तेवढ्या आटात ही येऊन बसली वाटतं. त्यावर मी म्हणालो, अरे असं कसं शक्य आहे? मेकॅनिक गाडी रिपेअर करत होता तेव्हा मी घरी फोन केला होता आणि शेवटच्या सीटापर्यंत मागे गेलो होतो, तेव्हा तर मला कोणीच नाही दिसलं. मीही सुधीरच्या मागोमाग त्या सीटजवळ गेलो आणि त्या बाईकडे बघत म्हणालो, ओ ताई, ऐकताय का? तुम्ही बसल्या कधी आणि उतरायचे कुठे तुम्हाला? सरकारी गाडी आहे, तिकीट काढावं लागेल. ती यावरही काहीच बोलली नाही. सुधीरने मोबाईलचा फ्लॅश लावला आणि समोरचं दृश्य पाहून आमच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्या बाईचे पाय चक्क उलटे होते. एवढ्या थंडीतही आम्हाला दरदरून घाम फुटला. एवढ्या थंड वातावरणातही आम्हाला दरदरून घाम फुटला. सुध्या पळ असं म्हणत आम्ही तिथून पळत सुटलो. मी जोरजोरात दरवाजा उघडायचा प्रयत्न करू लागलो, पण दरवाजा काही केल्या उघडेना. खिडक्याही पावसामुळे लावलेल्या होत्या, एकही खिडकी उघडत नव्हती. आता मला कळून चुकले होते की आम्हाला पळून चालणार नव्हते. कशीबशी हिंमत एकवटत मी सुधीरला म्हणालो, सुध्या, आपल्याला लवकरात लवकर इथून बाहेर पडलं पाहिजे, त्याशिवाय आपली सुटका होणार नाही. होईल तेवढं लवकर घाट पार करावा लागेल. आम्ही लगेच पुढे जाऊन बसलो. सुधीरने गाडी चालू केली आणि फुल स्पीडमध्ये गाडी पळवायला सुरुवात केली. भीतीमुळे आमचे हातपाय थरथरू लागले. त्यात मध्येच वाजणाऱ्या घंटीचा आवाज आमच्या अंगावर काटे आणत होता. आम्ही मनोमन देवाचा धावा करू लागलो. अर्धा तास सुधीर गाडी पळवत राहिला. आम्ही एकमेकांशी काहीच बोलत नव्हतो. आता घंटीचा आवाज येत नव्हता. मी सहजच तिरप्या नजरेने मागे बघण्याचा प्रयत्न केला, तर ती बाई तिथे नव्हती. बहुतेक ती गेली असावी. थोड्याच वेळात आम्ही नाशिक बसस्टँडला पोहोचलो. गाडी लावली आणि लगेच दरवाजा उघडून खाली पळत सुटलो. तिथे प्रवाशांची गर्दी होती. गर्दीमुळे आम्हाला जरा धीर आला. आम्ही थेट जाऊन झोपलो. कुणालाही हा प्रकार सांगितला नाही. त्यानंतर पुन्हा आम्हाला कधीही ती बाई दिसली नाही. पण अजूनही तो प्रसंग आठवला की अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.